जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावाची दुर्घटना. पोळा सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याची बैलजोडी धुण्यासाठी तलावाच्या पाण्यात गेलेल्या दोन सख्या भावांचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू, रनाळे गावावर शोककळा. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावाजवळील एका नाल्यात आज सायंकाळी एक दुःखद घटना घडली आहे. शेतात आपल्या वडिलांसोबत काम करण्यासाठी गेलेले दोन सख्खे भाऊ आपल्या शेतीचे काम आटपून नाल्याच्या पाण्यात बैल धुण्यासाठी गेले असता पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने धात्रक परिवारावर व रनाळे गावावर शोककळा पसरली आहे. रनाळे गावातील धात्रक परिवारातील ज्ञानेश्वर दगा धात्रक आणि विकी दगा धात्रक हे दोघेही सख्खे भाऊ वडिलांसोबत शेतात कामासाठी गेले होते. आज सायंकाळी चार साडेचार वाजेच्या सुमारास शेती काम करीत असतानाच शेताजवळ असलेल्या नाल्यात बैल धुण्यासाठी गेले असता नाल्याच्या खोल पाण्यात बुडून दोघे सख्ख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोघाही भावांचा मृतदेह नंदुरबार जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. यासंदर्भात नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होते. या घटनेने संपूर्ण धात्रक परिवार आणि रनाळे गावावर शोककळा पसरली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.